नमस्कार, मी शिवाजी पाटील माऊली गीत या यूट्यूब चॅनेलवर तुमचे सर स्वागत करत आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. नमस्कार.
आले देवाजीच्या मना, आले देवाजीच्या मना, ते ते कोणाचे चालेना. आले देवाजीच्या मना, आले देवाजीच्या मना. हरिचंद्र तारा राणी, हरिचंद्र तारा राणी, वाहे डोंबा घरी पाणी, वाहे डोंबा घरी पाणी. आले देवाजीच्या मना, ते ते कोणाचे चालेना. आले देवाजीच्या मना, ते ते कोणाचे चालेना. पांडवांचा सायकारी, पांडवांचा सायकारी, राज्यावरुनी गेले दुरी, राज्यावरुनी गेले दुरी. आले देवाजीच्या मना, ते ते कोणाचे चालेना. आले देवाजीच्या मना, ते ते कोणाचे चालेना. तू का म तू का मने उगिरावे, तू का मने उगिरावे, जे जे होईल ते ते पावे, जे जे होईल ते ते पावे. आले देवाजीच्या मना, आले देवाजीच्या मना, ते ते कोणाचे चालेना, ते ते कोणाचे चालेना, ते ते कोणाचे चालेना, ते ते कोणाचे चालेना. आले देवाजीच्या मना, आले देवाजीच्या मना, आले देवाजीच्या मना.